नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ म्हणजे भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या कालावधीत भाजपचे उमेदवार येथून निवडून आले. दोन हजार चारचा अपवाद वगळता दिवंगत दिलीप गांधी तीन वेळा तर दोन हजार एकोणीसला डॉक्टर सुजय विखे पाटील येथून मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. विधानसभेला पण किमान निम्मे म्हणजेच तीन आमदार भाजप युतीचे निवडून आलेले आहेत. एकूणच लोकसभेसाठी अहमदनगर दक्षिण मतदारसंघ भाजपसाठी सुपीक जमिनीसारखा राहिला आहे. यात ओबीसी समाज, त्यात दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी माधव अर्थात माळी, धनगर आणि वंजारी या तीन समाजाची एकत्रित बांधलेली मोठ शहरी आणि ग्रामीण भागात भाजपच्या विजयाचा मंत्र समजली जाते. आजही याकडे पाहिले तर नगर दक्षिणेत सहाही विधानसभा मतदारसंघात माधव पॅटर्न यशस्वी होत भाजपसाठी मतांची टक्केवारी वाढवणार आहे. या अनुषंगाने दोन हजार एकोणीसला आपली पहिलीच निवडणूक लढवणारे सुजय विखे सर्वांचेच अंदाज चुकवत जवळपास पावणे तीन लाख मतांनी निवडून आले. प्रतिस्पर्धी असलेले राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला आपल्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा आघाडी घेता आली नाही. आता विद्यमान खासदार असलेले सुजय विखे यांनाच भाजपकडून पुन्हा दुसऱ्यांदा उमेदवारी देत केंद्रीय नेतृत्वाने त्यांच्यावर विश्वास टाकलाय. खासदार विखेंसमोर पारनेर मतदारसंघाचा आमदारकीचा राजीनामा देत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटात दाखल झालेले निलेश लंके यांचे आव्हान आहे. एकीकडे जिल्ह्यावर अनेक दशके राजकीय वर्चस्व असलेले आणि राज्याच्या राजकारणात दबदबा असलेला विखे परिवार, तर समोर दोन हजार एकोणीसला आमदार म्हणून निवडून आलेले निलेश लंके आपले लोकसभेसाठी नशीब आजमावत आहेत. अर्थात लंके यांनी कोविड काळात केलेली रुग्णसेवा ही महत्त्वाची पुंजी आहे. राष्ट्रवादीच्या फुटीत अजित पवारांसोबत गेल्याने त्यांना पारनेर मतदारसंघात निधी आणता आला. मात्र त्यांनी आता लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी एकीकडे तांत्रिक अडचण नको म्हणून आमदारकी सोडली, दुसरीकडे निधी देऊनही लंकेंनी साथ सोडल्याने aajit pawar प्रचंड नाराज असल्याचे दिसून येते. निश्चितच लंके यांच्या पाठीशी sharad pawar यांचा हात असला तरी समोर नाराज अजित पवारांचे करारी आव्हान पण आहे. खासदार सुजय विखे यांच्या पाठीशी केंद्रात आणि राज्यात सत्तेत असलेली भाजपची ताकद असून भाजपने अब की बार चारसो पारच्या नाऱ्यात नगर दक्षिणेची जागा फिक्स धरली आहे. गेल्या पाच वर्षात हजारो कोटींच्या निधीतून अनेक मोठी शाश्वत विकास कामे सुजय विखेंसमोर मांडताना आणि ग्रामीण भागातील पाणी, रस्ते, शेतकऱ्यांसाठीच्या योजनांचा लाभ दिला गेल्याची शिदोरी असताना लंके यांची लोकसभा मतदारसंघ म्हणून पाटी कोरी आहे. सध्या विविध कारणांनी निलेश लंके यांनी हवा करत आपले नाव चर्चेत ठेवले असले तरी ही हवा त्यांना शेवटपर्यंत टिकवण्याचे आव्हान असणार आहे. कारण समोर खासदार सुजय विखे यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या शाश्वत कामांची पेरणी आहे. आता मतदार या दोन्हीत कोणत्या उमेदवाराला प्राधान्य देणार याची उत्सुकता निश्चितच असणार आहे.